नमस्कार. तर आमच्या लग्नाच्या ह्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत. आणि देखना बांड धनंजय आणि आमचे लाडके सासरे बुवा आणि या ठिकाणी आमची कल्याणी. ओहो ओहो, कसं दिसतोय मी?
छान. चांगलं दिसायला तुम्ही.
चांगलं दिसायला ते मी म्हणजे तर दिसतोय म्हणजे काय आहेच आणि चांगला दिसते दिसते म्हणजे काय, बघ की किती देखना बांड दिसाले बघ मी. हां, किती किलोभर मेकअप थापल्यास तू.
तुमच्यापेक्षा.
तुझ्या आईचा बघ कलर नॅचरल ब्युटी आणि तुझा बघ रंगविलेला कलर. हे आमचे चुलत सासरे बुवा. लग्नाचा दिवस त्या दिवशी म्हणजे मला काय कळेनाच झालं. हे आमची पिंकीताई, ते आमचे योगेश भाऊजी, हे आमची थोरली पिंकीताई आणि हे पाठीमागं आमचा सगळा गँग मित्र परिवार. बाबासाहेब गुंडके, बापू दिसायला लागलाय, पिंटू कागले दिसायला लागलाय, संदीप दिसायला लागलाय, यासर दिसायला लागलाय, यासीन दिसायलाय, संतोष दिसायलाय, महाद्या दिसायलाय, इट्टल भाऊजी बी आमचं पाठीमागं उभारले. काय तर चाललेलं नाव घे नाव घे, आणि मी काय तर नाव घेतल्यावर एक ही की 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 करून हसा लागल्यात सगळी. मला खुळ्यात काढली तिच्या आईला.
हम्म.
मी गावाला सगळ्यांच्या लग्नात मी खुळ्यात काढलो तर ही माया लग्नात मला एवढं खुळ्यात काढली, बायकोनं आमच्या तोंडच फिरवली. काय झालं होतं ग त्यावेळी तिथं? काय तर हा नाव घ्यायचं चालू होतं. बायको आमची काय तर ना काय नाव घेतलीस ग?
हम्म.
भाजीच भाजी मेथीची, धनंजय माझ्या प्रीतीची, असं काहीतरी म्हटली असेल. त्यावेळी खिकी खिकी केल्यात सगळीजण.
हट.
ही कवा एकदा जात्यात एवढं टेन्शन आलं तर मला. ही जाईना काय झालं ती पट्टी जाईना काय झालं ते, आणि मला काय मांडवावर बसायला येईना झालं. हे आमचे सांगलीचे आमच्या भाऊजींची बहीण, त्यांचे मिस्टर, त्यांची मुलं, हे आमच्या भाऊजींची बहीण, असं सगळं परिवार असताना अचानक आमच्या बायकोनं सन्नाटाच घेतली. पूजेला आम्ही बसल्यानंतर जे तोंड खाली करून बसली ती काय वर तोंड उघडलीच नाही. ह्या आमच्या बहिणींच्या सासूबाई. मंगळसूत्र बिंगळसूत्र असं ठेवलेलं, सगळं असं रचलेलं, हे मला असं वाटलं की हे माझ्याविरुद्ध काहीतरी षडयंत्र रचून माझ्याविरुद्ध काहीतरी काय करणी बिरणी करायला की काय. हिच्या आईला नवरा नवरा हिच्या नवरीच्या मुठीत राहो.
हम्म.
आणि हे आमचा रुमाल पुसत्याला मेहुणा आहे. फुलं बिल्ले टाकली सगळी, ओम भट स्वाहा. आणि मेहुणा येऊन बसला, मांडी घातला. अरे त्याला गरम व्हालतं, मी खाली मान घातलो. काय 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 हात जोडून बसलेलो, काय काय मम बिम म्हणायला लावाल तिथं आम्हाला आणताना म्हटलो.
हम्म.
तुला कसं वाटायलं का त्यावेळी?
छान.
हा वय एवढा देखना बांड नवरा पडला मिळाला म्हटल्यावर तू काय हरकून टुंबच झालतीस.
तुमच्यापेक्षा माझा भाऊ बघा कसा देखणा दिसायला.
हं हं 135 किलो.
शडाव.
शेडाप काय शेडाप.
आणि हे सगळं असं चाललेलं की नाही, धाड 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 धाड. शेवटी हिला बाजूबंद घातलो सगळ्यांच्या समोर. हां, आम्ही केलं आहे असं सांगितलो. आणि ही बी हरकून लगत हात बीत कसं कसं बघा कसं घालून गेलो. सोनं म्हटलं की हिच्या आईला बायका काय बघतच नाही तिकडं तिकडं, पहिला पाहिजे. हात पुढे गेल्या लगेच. हां, मला काय दिला सगळं एक अंगठी दिल्याचं नुसतं. नॉन सेन्स काय तर बघ की.
चेन पण दिले.
होय, कुठलं चेन दिलाय तर काय दिलं नाही तर बघ हे किती वज्ज घातलं मी तुला मंगळसूत्र. तुझी मान खाली पडली ती अयोप्पा करून अशी खाली हसतीस काय बघ की इथं दिसते.
नाही.
सोडल्या सोडल्या बघ तू किती खाली गेलं. बघ बघ, वाकडी झाली ती एक साईडला. ही वज्ज, हा हे सोन्याचं वजन आहे पवारांच्या, लक्षात ठेव.
हट.
हे दाखवा म्हटले लोकांना काय काय दिले ते म्हणून असं आम्ही फोटो काढायला, व्हिडिओ करायला आम्ही असा हातात घेऊन दाखवलं, बघा बघा काय काय घातले बघा बघा असं.
हं. हं?
पाठीमागं आणि मला सगळीजण डिवचालतीत. मी म्हटलं बघा एवढं घातले आम्ही. भटजीनं हातात चार काय तर तांदळात दाणं दिला. म्हटलं मग हिच्यावर बायकोवर मंत्रून त्यात टाक, म्हणजे बायको तुझ्या पुढे जाईत नाही. आणि त्यामुळे बायको आमची अजून काय माझ्या पुढे गेलेलं नाही. लय मला बी गरम आलता. आणि त्या हाराचं एक वज्ज तिच्या आईला ते हार एक आणलेलं वज्जच्या वज्ज, मला काय कळायचं बंद झालं.
हं.
ही आग लागल्यानंतर बघा माझ्या आयुष्यात तुम्हाला खरोखर सांगतो, खरोखरची आग लागली तिथनं पुढं. ही असली आमची बायको आम्हाला पदरात मिळाली.
हं.
काय काय वाटेल ते, काय काय वाटेल ते.
काय?
तर अशा तऱ्हेने आम्ही थोडासा ब्रेक घेतला, कारण माझं तोंड दुखायला, तो बायको काय बडबडना. अरे आग इजली इजली आग इथं लागलं बघा परत तिच्या आईला पेटला हळूहळू. ते म्हटलं देव म्हटला मला तू काळजी करू नकोस बाळा, सगळं मी पेटवणार आहे, तू काळजीच करू नकोस. आणि परत जरा जरा आग लागायला चालू झाली. ते बायको आमची इथं कशी बसल्या की नाही, ते मंत्र चालू होतं ना, मंत्र चालू होतं. मग तुम्हाला तर माहीतच आहे, मंत्र चालू झाले की चिटकिनी कशा गप्प बसलेल्या असतात, तशी आमची बायको इथे गप्प बसलेली.
मी शांतच आहे कळलं.
हां, शांतच आहे, कळलं. चिरमुऱ्यावरती तुम्हाला सांगतो तूप बीप घातलो बघा, आणि त्या आगीत हिच्यावर ओवाळून टाकून दिलो.
हम्म.
मेवण्याला आमचं काहीतरी करून बोलविला, हिच्या हातात हात धरलो, गप सोड म्हटलं, हां नाहीतर तुला बघतोच म्हटलं, तू आयुष्यभर माझ्याच आहे ना हातात, कसं बघायचं बघतो.
हम्म.
भटजी आला, भटजी म्हटला दोघं सुखानं गुन्ह्या गोविंदानं संसार करा, नाही तर देतो बघा दणका तुम्हाला, असं भटजीनं आम्हाला म्हटलं. आणि भटजी बी नवीन नवीन भटजी होतो, हातात हात जे तिच्या घेतलो म्हणता बायको आमची कदू करून हसली पहिल्यांदा. आणि असं फेऱ्या मारलो बघा त्या आगीला. त्या आगीत तुम्हाला सांगतो ह्याच्यावरती जे काही जादूटोणा झाला होता ते सगळा निघाला. आणि आम्ही असं खांद्यावर हात टाकून तुम्हाला सांगतो पहिल्यांदा सुपला शॉट.
परत फेऱ्या मारलो. मेवण्याचं जरा वजन जादा असल्यामुळे मेवणा काय तिथनं उठलाच नाही. आम्ही जागा ॲडजस्ट करून पलीकडं इकडं तिकडं आम्ही गेलो, पण काय पर्याय नव्हता आमच्याकडं पण, त्यामुळे ते सगळं चालू झालं. परत आमच्या भटजीनं म्हटला मांडी घाला, बसा, तूप घाला. त्या दिवशी नाही म्हटलं तर 2-4 किलो तूप तर त्या आगीत गेले बघा. म्हणजे ते जर पैसे वाचला असतं तर अनेक 7-8 लोकांचं जेवण आलं असतं असं मला नंतर जाणवलं. खरं काय पैसे सासऱ्याने दिलेलं होतं म्हणून आगीत तुपाचं, त्यामुळे जे मेहुणा तिथं लक्ष देऊन बसला तर शिल्लक राहिलं तर घरला न्यायला.
<laughs>
<laughs>
काय वाटेल ते ते ना मग खरं सगळेच असं करतात काय?
बायको ना हळू
तुम्ही काय जगावेगळं करत नाही आहात.
आपण जगावेगळं काय केलेलं नाही आहे ग. खरं त्यावेळी बघ ना मी किती देखणा बांड दिसत होतो आणि तू काय तरच दिसत होतीस खुबड्या खबीसगत.
मग हम्म.
आणि अशा तऱ्हेनं पाठीमागं ते आमचा अनिल आहे बघा, अनिल खोडे. लग्नात दिवसभर महासंघ होतं बघा. ते मला देवाला बी पाच देवाला तेच न्यायला आलं आणि गाडी आमची त्या शँटर होती, त्या शँटरतनं मला सगळं देव करून आणलं तर त्यानं. बाकीच्यांची तारांबळ तिकडे वेगळीच उडालेली आणि आमच्या इकडे तारांबळ काही वेगळीच उडालेली. ते सगळं सात घर सप्तपदी सप्तपदी हेच काय असते ॲक्च्युली?
ही सप्तपदी आहे. हम्म. सात जन्म.
ओ 7 जन्म म्हणजे ते आता फिक्स झालं आपलं.
हम्म.
पुढच्या जन्मात तर बाई केस वाढवून ये,
हम्म.
बाकी काय देखणी नसलीस तर चालेल. आणि सारखं माझ्या डोक्याला डोकं का टेकालतीस तू?
ती सांगतात म्हणून तसं.
मी म्हणलो काय हे काय हिला दम निघतोय का नाही म्हटलं, सारखं माझ्या जवळ यायला ती.
नाही नाही, सात वचन असतात काय ती?
म्हणजे 7 जन्म नाही ना, काय अडचण नाही. 7 काय 8 वचन देतो तुला, खरं ह्या जन्मातच, पुढच्या जन्मात काय नाही आपल्याला जमणार. मेवना हसला, यायला
आता कान आता कान पिळायचं होतं.
गेली घरातला वनवा एकदा तर म्हटला कान पिळायला आलता माझ्याकडं आणि काय मला म्हणाला काय देणार सांगा, मी हळू पिळतो म्हणून. मी म्हटलो संध्याकाळी दोघं निवांत बसूया म्हटलं गप्पा मारत.
नाही, माझ्या बहिणीचं
माझ्या बहिणीत काय
सांभाळ करा माझ्या बहिणीचा नीट.
हो हां होय, मी घाबरलो होतो त्याला बघून पहिला.
कान उघडणी करतात असं.
त्याला काय पैसे द्याय, 100 रुपये दे म्हटलो, खिशात हात घातलो, खिशातनं काय लवकर पैसे निघणार. 50 रुपये दिलो मी, असू दे घे बाबा म्हटलं. मेवना बी खुश, सगळ्या मित्रांनी घेऊन गेला, चॉकलेट बिकलेट खाल्ला.
शड, तसं काय नाही.
असंच आहे ते.
ही आमची शिरोलीतली थोडी गँग, गँग्स ऑफ शिरोली. बरेच आमच्या भाऊजींचे मित्र वगैरे सगळेजण होते. हे आमचे भाऊजी, भाऊजी, ही आमची पिंकी बहीण. आणि बहीण बाजूला उभारला, मला घाम फुटला होता. आणि हे आमचे सासरेबुवा, सासरेबुवांचे मित्रपरिवार पनवेलवरून सगळे आलेले. आणि त्यांच्यात मला जरासं ऑकवर्ड फील व्हायला. आणि हे आमची जुनी AC कॉलेजची क्रिकेट टीम बघा. राहुल खामकर आहेत, संतोष आहे, अमर आहे, अमोल आहे, इकडे पण आहेत अजून. हे जलील आहे, केतन आहे, सनी आहे. आणि हे आत्ता AC कॉलेजमध्ये विनायक भुई सर झाल्यात बघा. खीर आई म्हणते आणि हसते. आणि हे आमचा श्यामा बघा. श्यामा म्हणजे आमचा लय जिवलग मित्र. आणि ही सगळी गँग आमची भावकीतली, आमचे बंधुराज सगळे, ही सगळी जेवायला बसल्यात. त्यात आमचं भाऊजी तिकडं बासुंदी वरपालतं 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 वरपालतं, घुमीव की घुमीव, नुसतं बासुंदी आणि पाणी, बासुंदी आणि पाणी. आणि हे आमचं राहुल पवार. आणि हे सर्जेराव दिसते बघा तुम्हाला. सर्जेराव इथं जेवायला बसला तर नुसतं सर्जेरावचं डोळं बीर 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 फिरतात बघा. हे पाटलाचा सचिन आहे, हे आमच्या आत्तीचा मुलगा भाऊजी राहुल पवार सर्जेराव. कॅमेरामॅन बी सर्जेरावला त्यावेळी सोडत नव्हता. हा बघा सर्जेराव खात्याला घाण की घुमी. हे आमचं संजू भाऊजी, हे आमचं बसल्यात हे युवराज पवार, अभिजित पवार. आणि हे कोण आहे? ह्यो काळूराम, ह्यो काळूराम आमचा वायरमन आहे. हे आमचा गणेश टिप्पे. आणि पलीकडे शेषे तात्या बी आहे बघा आमचा. आणि की बोल तात्या घुमवाल तर तात्या सुट्टी दिला नाही. तात्या ह्यो मिशीवाला, हा मान हलवाला, हे सर्जाचा सक्का काका बघा, आम्ही तर लाडका तात्या. हे आमची सगळी बंधुराज मंडळी सगळी इथं आहेत. आणि हे तुम्हाला सांगतो, लग्नात ही जी बोका उडवलीत काय हायगे मध्ये बॅडच, नुसतं घुमीव की घुमीव चालू होतं. सर्जा तिकडे एकटा वरपालता, कारण सर्जा अजून तेवढा मिक्स म्हणावं तसा आमच्यात फिक्स झाला नव्हता. आणि सर्जा बघा ह्यो घुमवाला घुमवाला हसते बघा. आणि बासुंदी पिताना कोण बघितलं की सर्जा आमचा किती करून हसते बघा त्याच्या आईला.
होय काय?
हे आमची पिंकी खायला ती सुट्टी देणं झालती. बाकी सगळे ह्या आमच्या बहिणी आहेत. ह्या अमृता, ही आमची मोठी पिंकी ताई, ही आमची लहान बहीण आरती, हे सगळ्या जणी ह्या आमच्या वहिनी सगळ्या घुमिवल्यात घुमिवल्यात. ही आमची आशू, ही आमची बहीण, ही पलीकडे बसल्या ती एक आमची आत्ती. आणि तुम्हाला सांगतो असलं घुमेल जेवण, ए पुऱ्या, कुर्मा, भात, आमटी, भजी, कटलेट, बासुंदी, काय काय होतं की जेवण, जिलेबी जिलेबी होती आणि मट्टा. हे वाटीत पाणी नव्हतंच, सगळा मट्टाच होता. आणि ह्या आमच्या काकी आहेत, या नंदा काकी, या यशोदा काकी, रंजना काकी.
रेखा काकी आणि कडेला बसल्या ती आमची आई आहे बघा. लग्नात आईनं गजराची गाठली ती की नाही, सकाळी गजरासाठी तासभर रामायण चालू होतं आमच्यात. आणि की बडो दुरळा उडू. आईच आहे ना हो ग ही?
हम्म.
हां आईच आईच आहे. नाही लय लय बारीक दिसली ग म्हणून म्हटलो.
<laughs>
जावयाकडे लक्ष होतं सारखं, जावई आमच्या काय खायला घातला का नाही घातला. सर्जेराव नुसतं इकडं तिकडं एक घास खातोय आणि इकडं तिकडं बघतोय, चायला आणि कुणाला काय वाढल्यात, मला वाढल्यात का नाही वाढल्यात, हे नुसतं सर्जेराव घुमवा लागला दा.
अहो, त्या सासवांना बघून मला काय आठवलं सांगा?
हां काय आठवलं तुला बाई?
रज रज कसरत तारेवरची
रज रज कसरत तारेवरची होणार सुन मी या घरची.
होणार सून या
झालीच की बाई, वाट लावली सगळी.
हं, कल्याण झालं म्हणा.
हं काय हं? कल्याण कुठं झालं? सासूला आमच्या तारेवरची कसरत करायला लावलीस तू तुमच्या सासूला. असं स्थळ मिळणं म्हणजे कल्याणी, खरं तू काय बी म्हण, तू काय बी म्हण, असंच तुला स्थळ मिळालं असतं का सांग कुठं माझ्यासारखं?
तारेवरची कसरत काय संपत नाही. हम्म.
सर्जा घुमवालाय बघ. सर्जा नुसतं पापड भजी पापड भजी बासुंदी भात किलोभर लागतोय आमच्या सर्जाला. सर्जा एक घास खाल्ला की हिकडं तिकडं हिकडं तिकडं नुसतं बघणं एकच कार्यक्रम फंक्शन असते. आणि कॅमेरावाला मी सारखं सर्जाकडे घुमवालता आपलं. सर्जा आमचा बारीक होता अंगानं, माझ्या लग्नात खाऊन एकदम 3 किलो वजन वाढलं तर सर्जाचं. हे भात आणि हे जावई बापू बघा आमच्या पिंकीताईचं मिस्टर. जेवणाच्या ह्याच्यात जरा लई वेळ आपण इथं बसलो असं आपल्याला वाटायला लागले. खरं काय सगळ्यांना दाखवणं गरजेचं आहे. हां आई आमची नुसतं जावायला जेवा जेवा खावा खावा आणि काय पाहिजे तुम्हाला, जावाईला काय सुट्टी देना.
हम्म.
या सगळ्या आमच्या काक्या आहेत, ह्या 5 जणी पवारांच्या सुना. हे कोण आहे?
चल.
शुभे आहे का ही?
हम्म.
शुभीच आहे बहुतेक, शुभे आहे, शुभे आहे. आणि ह्या आमच्या योगेश भाऊजींच्या मम्मी, आमच्या पिंकूताईच्या सासूबाई. आणि ही बघा जांभळी साडी घातलेली आहे आमची एक चुलत आत्ती, म्हणजे सर्जेरावची सख्खी आत्ती. ही आमची अश्विनी, ही सिद्धिवहिनी, ही आरती. आणि अशा तऱ्हेनं आता आपण वळणार आहोत. आता हे सगळं जेवणाचा पार्ट आहे आणि आता इथनं आपण वळणार आहे परत थोडंसं इकडं तिकडं स्टेजवर फोटो अमुक तमुक काक्या चेष्टा मस्ती आमच्या बहिणी हे सगळं असं चेष्टा मस्करी चेष्टा मस्करी आमच्या काक्या बिक्या सगळ्या आलत्या, वहिनी बिहिणी सगळ्या आमच्या आलत्या. आणि हा की बडून धुरळा उडू आणि आमच्या बहिणी बी होत्या त्याच्यात. घुमवाल ते म्हणजे काय तुम्हाला सांगायचं, इकडं तिकडं नुसतं नाव घे नाव घे नाव घे नाव घे एकच चालू होतं. नाव घ्यायचं खरं किती नाव घ्यायचं, त्याला काय लिमिटेशन आहेत का नाही. बोका नाव उडवलो मी तर काय, ए याला ते जोड त्याला हे जोड करून एवढी नावं घेतलो मी तर.
हम्म.
तुम्हाला खरोखर सांगतो या सगळ्यांच्या चक्कीत जाळ करून टाकलो तर एवढी नावं घेतलो तुम्ही तर. किती नावं घ्यालतो की मी?
हम्म. ते काय होतो ताक ताक आणि नाक.
लसूण पनवेल तुझं नाक बरोबर नाही ग. मला प्यायला आवडते रोज नाक, रोज रोज मला प्यायला आवडते रोज ताक. तर काय सांगू तुम्हाला, लगीन झालंय खरं मला काय आवडलं नाही कल्याणीचं नाक. <laughs> बघू नको, हे नाक एका गुच्छीत फोडीन, लक्षात ठेव.
तवा म्हटलं सगळं तवा वेगळंच बोललेलं काय मग.
हा काय वेगळं काय बोललो नव्हतो. हे सगळे आमचे मांजरीचे, आमच्या आईकडचे पाहुणे आणि आमच्या आई हे म्हणजे तुम्हाला सांगतो हरकून टूम झालती आता.